आणि हे आहे माझं पिल्लू आणि आम्ही दोघीही निघालो आहोत mall. हाय. निखिलने आम्हाला अगोदरच तयारी करून बसायला सांगितलं होतं. निखिल आला आणि आम्ही घरातून निघालो. आम्ही स्कूटीवरून mallमध्ये निघालो आहोत आणि स्कूटीवरती बसल्यानंतर माझ्या डोळ्यातून असं पाणी यायला सुरुवात होतं. तुम्हाला पण हा त्रास होतो का प्रवास करताना डोळ्यातून पाणी येणे? बघण्याला बघणाऱ्याला असं वाटेल की मी रडतेच आहे, पण आता त्यांना कोण सांगणार की हा मला होणारा त्रास आहे.
तुला काय तुला मोठा हाय बापरे.
आणि हे बघा, आम्ही पोहोचलो आहोत आता mallमध्ये.
बाबा.
मागच्या वेळी सुद्धा आम्ही ह्याच mallमध्ये तिला घेऊन आलेलो फिरायला आणि ती खूप खुश झालेली mallमध्ये येऊन.
तू मोठा आहे. हा?
आम्ही इथे ना मिस्टर डी I Y शॉपमध्ये ना यासाठी हेअरबँड घेतलेलं, वॉटर बॉटल घेतलेली, काही क्लिप्स घेतलेल्या आणि ती खूप खुश झालेली. हे ॲक्सिलेटर ना खूप फास्ट होतं, ह्याची स्पीड खूप जास्त होती. मी निखिलला बोलली की ना नंतरच्या टायमिंगला ना तिला उचलूनच घे, रिक्स नको. आम्ही ना खरं सांगू तर ना mallमध्ये कधी शॉपिंग म्हणून कधी करायला येत नाही.
चला आता बघूया काय काय भेटतं तिथे आणि काय काय शॉपिंग करतात.
खूप रेअर शॉपिंग करतो आम्ही mallमध्ये. त्यावेळी फक्त आम्ही ठरवलं की फक्त एन्जॉयमेंट करूया आणि मस्त पैकी फिरूया.
हा रे आहे.
आम्ही तिघं ना खूप कमी एकत्र असतो, तर म्हटलं की चला याचा फायदा उचलूया आणि खूप धमाल मस्ती करूया, एन्जॉय करूया.
ते फ्रंट वाले ना तिकडे जायला पाहिजे. फ्रंट.
आणि इकडे बघा, थोडं पुढे गेल्यानंतर ना ते शॉप आहे, तर ते शॉप बघितल्यानंतर श्रीषाला आठवलं आणि ती पप्पांना बोलते, पप्पा आपण इथे शॉपिंग केलेली ना, आठवतंय ना तुम्हाला? बघा ना तिची मेमरी किती शार्प आहे. खरं सांगू ना तर आम्हा दोघांना सुद्धा mallमध्ये जास्त फिरायला आवडत नाही. आम्हाला बीचवरती, मंदिरांमध्ये खूप मजा येते फिरायला. आता श्रीषाचं मन आहे mallमध्ये फिरायचं, तर म्हटलं की चला जाऊया. आणि इथे ना खूप मजा आली, आम्ही तिघांनी खूप मजा केली. आणि पुढे गेल्यानंतर ना आम्हाला एका ठिकाणी ना के एफ सी सारखे ते लॉलीपॉप दिसले.
हे बघ, इकडे ये, ये, ये. हे बघ काय आहे बाबड्या, खाणार तू?
के एफ सी नव्हतं ते, वेगळंच काहीतरी होतं.
खाणार आहे?
पण श्रीषा बोलत होती, मम्मा आपण हे खातो ना ग?
के एफ सी आहे, खाणार?
तर मी बोलली हो आपण हे खातो. तर मला बोलते चल ना आपण खाऊया, खूप मोठं आहे हे.
काय बाबड्या ते
तर मी बोलली की अच्छा तू एकटीच खा, मी तुझा व्हिडिओ बनवते छानपैकी.
आवडलं तुला?
मला बोलते नको नको हे नकली आहे, मला नको. तर अशी आमची ना मजाक मस्ती चालू होती.
नाही.
मस्त फुल धमाल केला. श्रीषासोबत ना वेळ कधी निघून जातो ना आम्हा दोघांनाही कळत नाही. आणि हे बघा किती छान लॅम्प लावलेत ना, कंदील टाईप. खरं सांगू ना तर mallमध्ये फिरायला यायचं असेल ना तर ते दिवाळीमध्ये आणि Christmasमध्ये.
ते डेकोरेशन बघायला, ते थीम बघायलाच खूप छान वाटतं. आणि इथे बघा, इथे प-, खूप पब्लिक होती फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी.
वाव श्रीषा, कसं वाटतंय बघून?
आमचा पण मोह आवरला नाही, आम्ही पण मस्त की फोटो काढले, व्हिडिओ काढले.
ते कसं वाटतंय बघून?
आणि श्रीषा ना प्रश्नांवरती प्रश्न पप्पांना विचारत होती. श्रीषा खूप प्रश्न विचारते आणि तिचे प्रश्न कधीच संपत नाहीत. शेवटी आम्ही कंटाळतो तिची प्रश्नांची उत्तरं देऊन देऊन,
ए उभे राहा, तुमचे फोटो काढते मी.
पण ती कधीच कंटाळत नाही क्वेश्चन विचारून. इथे ना एका ठिकाणी ना लहान मुलांसाठी ना किड झोन तयार केला होता. काहीतरी सॅन्टास लँड करून काहीतरी त्या झोनचं नाव होतं. पण गर्दी काही दिसत नव्हती आतमध्ये. मला असं वाटतं की ते अजून तयारी करत होते. पण खूप छान छान गेम होते आतमध्ये. अजून ते सुरुवात झाली नव्हती I think त्यांच्या गेमला, म्हणजे त्यांच्या त्या झोनला त्यांनी सुरुवात केली नव्हती. तर असं तिथं होतं. आम्ही तिथे थोडा वेळ थांबलो, बघितलं आणि पुन्हा mall गेलो. आम्ही सारखं mall जात होतो, mallच्या बाहेर होतो, आमचं हे सुरू होतं. आणि एका ठिकाणी श्रीषाला एक छोटासा Christmas ट्री दिसला आणि श्रीषा पप्पाच्या मागेच लागली की पप्पा आपण इथे फोटो काढूया ना. मग निखिलने असं ना नकली क्लिक केल्यागत केलं तिच्या समाधानासाठी आणि बोललं की हा चल आपण फोटो काढला. आता इथे पुढे गेल्यानंतर ना मला ममाअर्थचे एक शॉप दिसला. म्हटलं की चला मला काय तर प्रॉडक्ट घ्यायचे आहेत, म्हणून मी तिथे एक फेस वॉश आणि श्रीषासाठी सनस्क्रीन घेतलं. कितीही म्हटलं ना की शॉपिंग करायची नाही, तरीही शॉपिंग थोडीफार होतेच. mall येऊन काहीच न खाणं हे कधीच होत नाही. तर तिथे एक छानपैकी आईस्क्रीम पार्लर होतं. म्हटलं की चला आपण मस्त एक आईस्क्रीम पार्टी करूया. आणि मी श्रीषाला विचारलं, श्रीषा तू कोणतं आईस्क्रीम खाणार? तर श्रीषा मला बोलते, मम्मा मी ना पर्पल कलरचं आईस्क्रीम खाणार. तर मी तिला बोलली की बाळा दुसरं आईस्क्रीम बघ ना, कितीतरी आईस्क्रीम आहे तिथे. नाही, मला पर्पल कलरचं आईस्क्रीम पाहिजे. म्हटलं की ठीक आहे चालेल. मग तिला मी पर्पल कलरचं आईस्क्रीम घेतलं. तिला ते खूप आवडलं आणि खरं सांगू तर त्याची टेस्ट खरंच छान होती, मला पण ते आवडलं. आणि श्रीषा गप्पणे स्वतःचं आईस्क्रीम खात होती. आता माझा टर्न आला आईस्क्रीम चॉईस करायचा. तर मी कोनमधलं आईस्क्रीम घेतलं. आता श्रीषा बघा कशी करते ते. जसं ते कोनचं आईस्क्रीम माझ्या हातामध्ये आलं तसं ती पप्पांना बोलते, पप्पा मम्मीने बघा ना चिटिंग केली, स्वतः बघा ना किती मोठं आईस्क्रीम घेतलं आणि मला एवढंसं छोटंसं आईस्क्रीम दिलंय. श्रीषा ना खूप वेळ ना माझ्या आईस्क्रीमकडे बघत होती. तिचं आहे ना तिच्या आईस्क्रीम खाण्याकडे ना लक्षच लागत नव्हतं. तिचं संपूर्ण लक्ष माझ्या आईस्क्रीमवरतीच होतं. मग शेवटी मी तिला माझं आईस्क्रीम टेस्ट करायला दिलंच आणि ते टेस्ट करताना तिच्या चेहऱ्याचं समाधान बघा.
खरं सांगू ना, श्रेषाला ना स्वतःचे लाड करून घ्यायला खूप आवडतात. तिला असं वाटतं की सतत माझे सगळ्यांनी लाडच करायचे, मला कोणी ओरडायचं नाही. आणि आम्ही सुद्धा ना श्रेषाचे खूप लाड करतो, कारण की ती लाड करण्यासारखीच आहे, खूप क्यूट आहे. आणि पुढे तिने काय केलं माहितीये, पुढे जाऊन तिने ना आईस्क्रीम एक्सचेंज केलं. मला म्हणली की मम्मा हे आईस्क्रीम तू घे आणि ते आईस्क्रीम मला दे. आणि अशा पद्धतीने आम्ही पूर्ण mall फिरलो आणि खूप मजा केली.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग, बाय.